Welcome to my blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे माझा वाढदिवस. सो आता मी मस्तपैकी रेडी झाली आहे आणि आता वाजले आहे 7 वाजून 15 मिनटं. 7:30 वाजता आहे माझं लेक्चर. तर तुम्ही माझा बड्डे कसा सेलिब्रेट करतात माझे स्टुडंट, हे पाहण्यासाठी माझा व्हिडिओ बघत राहा. Bye bye.
Happy birthday to you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you.
Birthday celebration झालं. 11च्या स्टुडंटनी माझा खूप छान बर्थडे सेलिब्रेट केला. खरंच त्यांना खूप खूप thank you. आणि मॅडमनी त्यानंतर माझा खूप सुंदर असा मेकअप केला, जो कोणत्याही ब्युटी पार्लरमध्ये होणार नाही. तुम्हाला माझा मेकअप कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.
एक नंबर. प्रवर्तन बोर्ड बनवत आहे इथे.
इकडे यांनी सगळं ब्लॉगिंग केलेलं आहे आणि ते आता कसा ब्लॉग बनवला आहे हे तुम्हाला मी एक त्यांचा special ब्लॉग बनवणार आहे, तो तुम्ही नक्कीच बघा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear madam.
घ्या घ्या घ्या.
आणि हो, माझा 25चा बड्डे हा खूपच special झाला, तो फक्त आणि फक्त माझ्या स्टुडंटमुळे. Thank you माझ्या सगळ्या स्टुडंटला. आणि हो, मला काय बर्थडे गिफ्ट मिळालं हे पाहण्यासाठी तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.